राज्यभरात शिवजयंती साजरी होत असताना सलग तिसऱ्या वर्षी आग्रा येथील किल्ल्यामध्ये देखील शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे किल्ल्यातील जहांगीर महाल या ऐतिहासिक स्थळी यंदा शिवजयंतीचा विशेष कार्यक्रम घेण्यात येणार आहे. या शिवजयंती सोहळ्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह नुकताच प्रदर्शित झालेल्या छावा सिनेमातील छत्रपती संभाजीराजे यांची भूमिका साकारणारा अभिनेता विकी कौशल याची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, पाहुयात.
महाराष्ट्रभरात आज 395वी शिवजयंती जी आहे ते मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. गाव खेड्यापासून तालुका प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात आज असा उत्साह पाहायला मिळतोय आणि हाच उत्साह आता महाराष्ट्राच्या बाहेर देखील पाहायला मिळतोय. कारण आग्रा येथे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांना औरंगजेबाने जे आहेत तर कैद केलं होतं आणि त्यानंतर ते या इथून आपली त्यांनी सुटका केली होती, त्या आग्र्यामध्ये गेल्या 3 वर्षांपासून छत्रपती संभाजीनगरचे विनोद पाटील हे जे आहे तर शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करतायत आणि आपण याच ठिकाणी आहोत. या तुम्ही पाहताय हाच तो आग्रा किल्ला आहे ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांना कैद करण्यात आला होता आणि त्याच ठिकाणी मोठ्या उत्साहात हा जी आहे तर शिवजयंती साजरी केली जाते. आपल्यासोबत विनोद पाटील आहेत. काय महत्व आहे, गेल्या 3 वर्षापासून तुम्ही शिवजयंती साजरी करतायत आणि नेमकं या ठिकाणी शिवजयंती साजरी करण्याचं कारण का?
छत्रपती शिवाजी महाराजांनी बलाढ्य राजा औरंगजेब याच्या नजरकैदेतून ज्यावेळेस सुटका करून घेतली, एक ज्वलंत उदाहरण त्यावेळेस समोर यायला बघितलं. आपण जर बघितलं याच्यामध्ये प्रामुख्याने ते आग्रा आणि छत्रपती शिवाजी महाराजांना नातं एक थोडं वेगळ्या प्रकारचं आहे. इथून जर महाराज सुखरूप सुटले नसते, दुर्दैवाने काही घडलं असतं, स्वराज्य घडलं नसतं. तर स्वराज्य ज्यांनी दिलं, भारताला एक ओळख ज्यांनी दिली, असे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अशा ठिकाणी होणं महत्त्वाचं. त्यामुळे आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतला आणि आज तिसऱ्या वर्षी आम्ही आनंद उत्साहात ही जयंती साजरी करतो.
बरं, कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे, किती वाजता सुरू होणार आहे आणि कोण कोण येणार आहे?
सायंकाळी 6:30 वाजेपासून कार्यक्रमाला सुरुवात होईल. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, केंद्रीय मंत्री बघेल साहेब, रावसाहेब दानवे पाटील साहेब, आमदार परिणय फुके साहेब, आशिष शेलार साहेब आणि आत्ताच बहुचर्चित असलेला सिनेमा छावा चे कलाकार विक्कीजी कौशल हे पण या ठिकाणी येणार आहे व सर्व शिवभक्त येत आहे. आजचं वैशिष्ट्य आपण बघितलं तर संपूर्ण भारतातून 3 कोटीपेक्षा अधिक शिवभक्त मागच्या सहभागी झाले होते. यावेळेस तो आकडा अधिक होण्याची शक्यता आहे.
नक्कीच ही सगळी तयारी जरूर सुरू झाली. एक चित्र तुम्हाला दाखवतो, हे आग्रा किल्ला आहे आणि या आग्रा किल्ल्याच्या समोरच जे आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आहे एक पुतळा तयार करण्यात आलेला आहे आणि एक मेसेज या माध्यमातून देण्यात येतो की ज्या इथून महाराजांची सुटका झाली आणि ते इथून गेल्यानंतर स्वराज्य घडलं. आपण जर बघितलं तर महाराष्ट्राचा इतिहास आपण वाचलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ही शिवजयंती अत्यंत महत्त्वाची समजली जाते आणि गेल्या 3 वर्षापासून आग्र्याच्या किल्ल्यात ही शिवजयंती साजरी केली जाते. तसाच उत्साह जो आहे या वर्षी देखील पाहायला मिळणार आहे. Mohsin Shaikh, NDTV, Agra.